निफाडचे माजी आमदार अनिल कदम सध्या निफाड तालुक्यात संघर्ष बळीराजाचा ध्यास जनतेचा ही यात्रा सुरू केली आहे. निफाड तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन ते नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या भेटी घेत आहेत. संघर्ष यात्रेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी ही यात्रा पिंपळगाव बसवंत शहरात दाखल झाली. पिंपळगाव बसवंत शहरातील निफाड फाटा येथून सुरू झालेली ही यात्रा मेन रोड मार्गे ग्रामपंचायत कार्यालय, पुढे सोसायटी सभागृह, चिंचखेड रोड अशी काढण्यात आली. यावेळी या संघर्ष यात्रेत मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. सोसायटी सभागृहामध्ये माजी आमदार अनिल कदम यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी सरपंच भास्कर बनकर यांनी तालुक्यातील समस्यांबाबत माहिती दिली. याप्रसंगी सरपंच भास्कर बनकर, गोकुळ गीते, उपसरपंच विनायक खोडे, सोमनाथ मोरे, विक्रम रंधवे, निलेश पाटील, राजेश पाटील, किरण लफडे, सुजित मोरे, इक्बाल शेख, पुंडलिक गायकवाड, इरफान सय्यद, पंडित आहेर, सुनील गांगुर्डे, नितीन बनकर, सुधीर कराड, राहुल बनकर, आशिष बागुल, नंदू पवार, संजय वागले, विनायक खोडे, सत्यजित मोरे, सुधीर बागुल, केशव बनकर, नाना जाधव, अमोल जाधव, राम मोरे, हर्षल जाधव, विशाल मोरे, प्रकाश वाटपाडे, स्नेहल मोरे, नकुल शिंदे, सुनील कदम, नंदू पगार, मनोज सूर्यवंशी, समीर जोशी, अक्षय विधाते, हेमंत जोशी, अमोल भालेराव, दत्तू मोरे, अक्षय मोरे, अक्षय घोडके, विष्णुपंत गांगुर्डे, वैभव मोरे, अनिल मोरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.
Maharashtra राज्याची गरिमा, महाराष्ट्र राज्याची फायनान्शियल कंडिशन, अकराव्या नंबरवर राज्य गेलं, एक नंबरवर राज्य होतं. महाराष्ट्राच्या सामाजिक ध्रुवीकरण, जात, धर्म, भेदाभेद, हिंदू मुसलमान या सगळ्या भेदाभेदामध्ये आपण राज्य इतक्या खालच्या निच्चांकी स्तराला गेलो. वैचारिक पातळीवरती जी महाराष्ट्राची संस्कृती होती, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आपला महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं स्वराज्य कसं असतं हे दाखवणारा हा महाराष्ट्र जणू काही मधल्या काळामध्ये अजून पण झापड आपल्या काही लोकांची ठराविक याची गेली नाही. आणि आता कुठेतरी जाणवायला लागलं की सक्षम विपक्ष भारताच्या सार्वभौम सभागृहामध्ये म्हणजे लोकसभेला गेल्यानंतर हळूहळू बरेच गारूड आता जात आहेत आणि वास्तवाकडे देश जात आहे. एम एस एम ई म्हणजे मध्यम लघु लघु उद्योगाच्यासाठी ज्या पद्धतीचे बजेट केले जायला लागले ते बजेटच नव्हते. हे फक्त हिंदू हे झालं, आले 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 आपल्या घरापर्यंत आले, खाऊन गेले खाऊन गेले, मेलो मेलो मेलो, अशा प्रकारची एक एक प्रचंड भीती एक वेगळं वातावरण करण्याचा प्रयोग ज्या लोकांनी केला त्याला लोकांनी धूळ चारली. आणि म्हणून वास्तव्याकडे जे महाराष्ट्राचं महाराष्ट्र जात होता, म्हणजे यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, त्याच्यानंतर शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे असतील, व्ही एन नाईक असतील, या सगळ्या समाजातल्या धुरीणांनी कालपर्यंत ज्या पद्धतीचं राज्य केलं तसं राज्य दोन हजार चौदाच्या नंतर मात्र कोलमडलेलं गेलं. विचारानंही संपलं, आर्थिकदृष्ट्याही संपलं आणि भेदाभेदीच्या फोडाफोडीच्या या सगळ्या याच्यामुळे महाराष्ट्राची गरिमा आणि आज महाराष्ट्र पूर्ण फायनान्शियली फ्रॅक्चर झाला. हे आता संयुक्तिक नाही, माध्यमं चालू आहे, लोक रेकॉर्ड करतात. वास्तव जे काही प्रिन्सिपल सेक्रेटरी माझे मित्र आहेत ते जे महाराष्ट्राची अवस्था सांगतात ती भयावह आहे तुम्हाला सांगतो. आणि मग एक अनिल कदम किंवा एक कोणी नाही आहे, समृद्ध लोकशाही, समृद्ध विचाराची माणसं जोपर्यंत एक संघ या विचारधारेच्या माणसांना पराभूत करून ते राज्य आणि हा समन्वय घडत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की फार अवघड आहे. शेतकरी बळीराजा हे इंटेन्शन याच्यामध्ये पूर्णपणानं जिल्हा बँक बसलेली. काय परिस्थिती आहे? जसं आता तुम्ही नानांनी सांगितलं कर्ज वाटपाचे तुमच्यासारख्या ज्या संस्था आहेत तुम्ही चांगल्या सांभाळता, निवेदन देणार, काय फायनान्शियली एकदम टोटल क्रॅक झालं. संचालक मंडळ काय अंशी जबाबदारी, काय अंशी सरकारने वेळोवेळी घोषणा करायची आणि शेतकऱ्याला काही आमिष दाखवायची, पूर्ण करायची नाही. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला या संघर्षाचं स्वरूप हे सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचण्याचं हे अभ्यास करणार आहे, हे तुमच्यामध्ये शक्ती वाढवणार आहे, तुम्हाला ज्ञान वाढवणार आहे. आणि इंडिव्हिज्युअल प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या म्हणून समस्या, मला विधानसभेचा सदस्य राहायला सांगताना कमीपणे वाटत नाही. दोन नद्या मी आज आयडेंटिफाय केल्या की या मतदारसंघामध्ये कुठे आहे संतोष आपण काजळी माहिती आहे मला, हा गोरी नदी, गोरी नदीचं ला अंतर खूप छोटं आहे, त्या गोरठाण बिरठाणपासून पुढे येते, पण त्या ह्याच्यावरती नाले कुठे आहे, इकडे ही शिव कुठे आहे, ही शेती कुणाची आहे, रात्रीच्या वेळेस हायवे कसे जातात, इथे कसे अपघात होतात, लोक अतिक्रमण कशी काढत नाही, प्रसंगी काही ठिकाणी निफाडसारख्या मतदारसंघामध्ये प्रेत पोत्यात आणावे लागतात, असं मी आज दावचाडी आणि बचके शिवाराचं पाहिलं. ही सबंध सगळी व्यवस्था जी आहे याला सक्षमतेने कोणीतरी छेदायला तयार पाहिजे. कायम मतांच्या लाचारीसाठी काम करण्याच्या ऐवजी समाज सुधारकाची भूमिका जर आपण घेतली नाही तर आपल्या इतके कपाळ करांडे आपण आहोत. आणि हे भवितव्य घडवण्याच्यासाठी घेतलेला हा संघर्षाचा हा जो वसा आहे हा सातत्यानं चालू ठेवला. पाच दिवसांनी दहा दिवसांनी काय होणार नाही. राहिलेली गावं मी माध्यमांना पण सांगू इच्छितो की हा एक रूट मी ठरवला आणि उर्वरित गावांचे रूट साधारण पुढच्या फेजमध्ये एक पाच सात दिवस आपण सगळे घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही